पैसा भरपूर आहे हो जगामध्ये, पण कर्म नसेल, पचवायची ताकद नसेल तर पचणार नाही. बंधुरात्मा मनस्तस्य येनात्मैवात्मना जिता. जो स्वतःवर कर्मासाठी नियंत्रण करतो तो त्याचा बंधू आहे. मी कधी माझा मित्र असेल, मी कर्म करेल आणि अकर्माकडे माझं नियंत्रण असेल. चुकीच्या कर्माकडे जर माझं मन जात असेल तर मी माझ्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, तर मी माझा भाऊ, तर मी माझा मित्र. बंधुरात्मा मनस्तस्य, मन त्याचं बंधू आहे जे चुकीच्याकडे जाऊ देत नाही, जाऊ देत नाही. सगळ्याचं मन जातं, मनाला काय कळणार आहे? चाकू असतो ना चाकू, भाजी पण कापतं आणि बोट पण कापतं, त्याला काय कळतं काय काय. तसं मन आहे. ज्ञानेश्वरीचा पण अभ्यास करतं, राजकारणाचा पण करतं, चुकीचा पण करतं, निंदेचा पण करतं. काही काही माणसं निंदा सुद्धा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. व्यंग सुद्धा कसं असलं पाहिजे पुण्याकडून शिकण्यासारखं आहे. डायलॉग कसे मारावे शिकण्यासारखं आहेत, पण ते योग्य ठिकाणी येत नाही, अजरामर होत नाहीत योग्य दिशा नाही. बुद्धी अभ्यासू करत नाही, माहिती आहे, करायला लावणारा माणूस स्वतःचा मित्र आहे. बंधुरात्मा एनात्मय आत्मना जित.